आता आपण जुन्नर पोलीस स्टेशनच्या बाहेर आहोत काल रात्रीच जुन्नर पोलीस स्टेशनच्या जे पोलीस आहेत आणि गोरक्षक आहेत त्यांनी तर गोमांसवर कारवाई केलेली आहे जुन्नर आणि गोमांस हे समी हे तसं काय नवीन नाही आतापर्यंत अनेकदा कारवाया झालेल्या आहेत अनेक वेळा बीप असतील किंवा जिवंत जनावरं असतील ते देखील पकडण्यात आलेले आहेत हा सगळा थरार कसा झाला आरोपी कोण आहेत आणि ही गाडी नेमकी कुठली आहे हे सगळं आपण गोरक्षक शिवराज सांगळे माझ्यासोबत आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया हीच ती गाडी आहे ह्याच्या गाडीवर कारवाई झालेली आहे तर शिवराज कारवाई कधी कर झाली आणि नेमकी काय घटनाक्रम झाला काल रात्री साडे अकराच्या आसपास आम्हाला माहिती मिळाली की संगमनेर दिशेने नारंगो साईडला एक बीपची गाडी येणार आहे त्या हिशोबाने आम्ही नारंगो पोलीस प्रशासनाला मदत मागितली आणि कार्यकर्ते थांबले होते सगळे कार्यकर्ते थांबल्यानंतर गाडी येताना दिसली गाडीने रस्ता चुकवला पूनमच्या दिशेने गाडी आपल्या जुन्नरगड आली जुन्नरगड गाडी आल्यानंतर जुन्नर पोलीस प्रशासनाच्या मदतीने आम्ही गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला पण कासा यांनी त्यांच्या ज्या सिक्युरिटीसाठी गाडी ठेवली होती तीच गाडी डायरेक्ट दुसरी प्रशासनाच्या गाडी लागली कुठून होती कुठे चालवते ही गाडी संगमनेर दिशेने येत होती आणि पुण्याकडे चालली होती म्हणजे पहिला ट्रॅप जो लागला तो ट्रॅप लावला पुढे घटना मध्ये ट्रॅप लागल्यानंतर त्यांना अंदाज आला त्यांनी ती गाडी जुन्नरच्या दिशेने वळवली कारण गाडी जुन्नरची आणि गाडीचा ड्रायव्हर जुन्नरचा होता त्यांनी त्याला वाचवण्यासाठी किंवा त्याचं त्याला माहिती होता पण त्यांनी त्या हिशोबाने गाडी जुन्नरच्या दिशेने वळवली मग पुढं ती गाडी कशी आपण म्हणजे पुढे पकडली नेमकी कसं पाठलाग झाला जुन्नर पोलीस प्रशासनाला आपण कळवलं की अशी अशी गाडी येत आहे तर जुनी जुन्नर पोलिसांनी आपल्याला वेळीच मदत दिली ती मदत मिळाल्यानंतर आपण ती गाडी जुन्या स्टँड च्या थांबलो पण त्यांनी ती गाडी तिथूनही पळवली ती पळवत असताना कासा यांची दुसरी एक गाडी जी होती ती गाडी डायरेक्ट आडवी आली आणि पोलीस प्रशासनाच्या गाडीला आटकाव केला त्या गाडीने एकूण किती आरोपी होती आणि माल किती होता तीन आरोपी आहेत आता आणि सहाशे किलोच्या आसपास गोमांस मिळालेला आहे गुन्हा दाखल झालाय गुन्हा दाखल झालेला आहे किती आरोपी आहेत आणि कोणती कलम लागली त्यांच्यावर आरोपी तीन आहेत आता आणि त्याच्यामध्ये कलम क नव्व अकरा आणि मोटर आणि अगोदर देखील जुन्नर परिसरामध्ये दे वारंवार बिबच्या घटना घडत्या कधी जर आपण पाहिलं तर अनेकदा जनावरं देखील आपण रेस्क्यू केलेले आहेत सोडवलेले आहेत कुठंतरी याच्या अगोदर जेव्हा जे लेडीज सिंगम होते आपल्याकडे अचल दलाल मॅडम त्यांच्या काळात एक मोठी कारवाई झाली पुन्हा तशी कारवाई होणं अपेक्षित आहे तशी कारवाई झाली पाहिजे आता कारण विचार असा पण आमच्याकडे की आत्ताच एक महिनाभरापूर्वी पोलीस प्रशासन जेव्हा कारवाईला गेलं होतं त्यावेळेस तिथल्या गोतस्करांनी त्या, गोतस त्या प्रशासनावरती आरेराव केले मागच्या महिन्यात आरेरावी होणं आणि या महिन्यात डायरेक्ट गाडीच आडवी लावली जाणं याचा अर्थ गोतस्करांवर कोणत्याही प्रकारचा धाक राहिलेला नाही आहे आज खरंतर ही, ही शिवजन्मभूमी छत्रपती शिवाजी महाराज जन्म या ठिकाणी झाला आणि याच ठिकाणी असं काही कृत्य होणं हे खरं तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे काय वाटतं छत्रपतींनी वयाच्या सोळाव्या वर्षी हात हातकलम केले होते असं आपल्याला सांगितलं जातं पूर्ण हा इतिहासही आपण ऐकत असतो पण छत्रपतींच्या जन्मभूमीमध्ये ही गोष्ट घडणं म्हणजे ही फक्त आपल्यासाठीच नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी बाब आहे आणि या गोष्टी कुठंतरी थांबाव्यात आम्ही शिवशंकर स्वामींच्या माध्यमातून हा लढा तर चालू केलेलाच आहे महाराष्ट्र गोव्यान शात्यमुक्त करावायचं आहे पण त्याची सुरुवात आम्हाला शिवजन्मभूमीपासून करायची आहे महाराष्ट्राचं तर सरकार बदललं आहे नवीन मुख्यमंत्री आले देवेंद्रजी फडणवीस साहेब एकनाथ साहेब देखील कार्यक्षम होते मुख्यमंत्र्यांना काय अपील करायला आपण कायद्यामध्ये दे अजून तरतूद व्हावी आणि कलम राज्यमाता तर घोषित झालेल्या आहेत पण कलमांमध्ये थोडी तरतूद होऊन सर्व आरोपी आएद, नास्तीलती, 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 हे अटक व्हावेत आणि ज्यांच्यावर एक पेक्षा जास्त गुन्हे आहेत दोन असतील तीन असतील त्यांची तडीपारी व्हावी जेणेकरून हे केल्याशिवाय हे अटक आटोक्यात येणार नाही अनेकदा पोलिसांवर देखील हल्ला होता हल्ले होतात तुझ्यावर देखील पाणी मागे दोन वर्षापूर्वी एक भयानक हल्ला झाला होता हे सगळं काम करताना कुठंतरी अडचणी येतात काम करताना काम करताना अडचणी येतात हे पण पोलीस प्रशासन मदत करते आहे म्हणून काम चालू आहे तरी पण पोलीस प्रशासनाने सुद्धा देखील थोडी कठोर कारवाई केली पाहिजे म्हणजे यांची मजल जाणार नाही गोरक्षकांवर हल्ले होतात ते पण आता पोलिसांवर देखील हल्ले होण्याचं प्रमाण एकंदरीत या दोन महिन्यात दिसून येते आपल्याला ठीक आहे आता आपण जाणून घेतलं शिव गोरक्षक आहेत शिवराज संघनाळे यांच्यावर देखील दोन तीन वर्षापूर्वी एक मोठा हल्ला झाला होता पोलिसांवर देखील वारंवार या ठिकाणी हल्ले होत आहेत आणि या शिवजनभूमीमध्ये जर असं काय होत असेल तर ती निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी शर्मेची बाब आहे पोलीस प्रशासनाला देखील माझी विनंती आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला देखील विनंती आहे की कुठेतरी आपण या ठिकाणी कायदे कठोर करावेत आणि या स्थळाला न्याय द्यावा ही विनंती